पार्क मैदानावर आज राज ठाकरे यांची जाहीर सभा होणार आहे. आपण सध्या आहोत राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानाबाहेर आणि आपल्या मागे आपण पाहू शकतात मोठ्या संख्येने मनसैनिक जे आहे ते इथे उपस्थित आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी काही कार्यकर्ते आहेत. सर, काय सांगाल, आज मनसेची जाहीर सभा होणार आहे, काय प्रतिक्रिया?
दरवर्षीप्रमाणे या जी गुढीपाडव्याला जी साहेबाची सभा होते ती याही वर्षी खूप जोरात आहे. साहेबांनी आवाहन केलं सगळ्या मंडळींना आणि सर्वजण या ठिकाणी शिवतीर्थावरती आम्ही बुलढाण्याच्या वतीनं सर्व बुलढाणेकर या ठिकाणी उपस्थित आहोत.
आपण पाहिलं तर दरवर्षी राज ठाकरे अनेक मुद्दे जे आहेत ते आपल्या भाषणात उपस्थित करतात, मग मराठी पाट्यांचा असो किंवा भोंग्याचा. काय वाटतं, यंदा कोणता विषय राज ठाकरे आपल्या भाषणात उपस्थित करणार?
नाही, यावर्षी सगळं सस्पेन्स आहे, कारण साहेबांनी आम्हाला सांगितलं की कुठेही कुठेही काही बोलायचं नाही. साहेब आज जे बोलतील ती पूर्व दिशा आहे.
मनसे महायुतीत सहभाग होणार काय, तुम्हाला काय वाटते, कार्यकर्ता म्हणून तुम्हाला तुमचं मत काय?
नाही, साहेबांनी याच्यावर काहीच बोलायला सांगितलं नाही, कारण आज सगळे आतुर आहेत की आज साहेब काय सांगणार, त्याच्यामुळं आम्ही काही नाही सांगू शकत आज.
आपल्यासोबत बोलण्यासाठी अजून काही कार्यकर्ते आहेत. सर, काय सांगाल, राज ठाकरेंनी पुन्हा शिवसेनेसोबत जावं का?
नाही, जे साहेब सांगतील ते आम्ही ऐकू आणि ते विचार आपल्या गावागावात पोचू.
सुरुवात तर राज ठाकरेंची शिवसेनेतूनच झाली होती, तर आता जी सध्या जी घडी आहे, परिस्थिती आहे, राजकीय परिस्थिती, ते बघून आपल्याला असं वाटत नाही की राज ठाकरेंनी पुन्हा शिवसेनेसोबत जावं?
आता साहेबांनी जे सांगतील ते आम्ही करू.
माननीय राजसाहेब ठाकरे हे जे डिसिजन घेतील ते असंख्य महाराष्ट्राला मान्य आहे, कारण माननीय राजसाहेब ठाकरे हे महाराष्ट्र नवनिर्माण तरुणासाठी व शेतकऱ्यासाठी, सर्वसामान्यासाठी आज ह्या महाराष्ट्र घडवायचा प्रयत्न करतात.
तर राज ठाकरे जो निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल असं कार्यकर्त्यांचं मत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नित्यानंद नाईकसह डॅरल मिरांडा, Jai Maharashtra News, मुंबई.